चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाइक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करायला विसरू नका सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी संयुक्त गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू प्रत्येक खरेदीवर मिळवा हम खास गिफ्ट पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक दुसरा बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टी व्ही तिसरं बक्षीस फ्रिज चौथं बक्षीस वॉशिंग मशीन पाचवं बक्षीस आटा चक्की सायरा इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी साईदाम हॉस्पिटल टेस्ट्यू बेबी सेंटर मी डॉक्टर स्वप्नील माने सिरोप वंदत्व व दुर्विंद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ आमच्याकडे दुर्विंद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्वात अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत त्यामध्ये थ्री डी फोर डी कॅमेरा तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं सायदाम हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी टेस्टिब्युबी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी मुख्यमंत्री पंचायतराज अभियानाच्या माध्यमामधनं गावखेड्यामधल्या विकास कामांना गती मिळणार आहे हे लोकायुक्त अभियान सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबरपर्यंत गावोगावी राबवण्यात येणार आहे गावांचा विकास होण्याच्या दृष्टीनं एक सकारात्मक पाऊल आहे आणि या अभियानामध्ये सर्व ग्रामस्थांनी मिळून एकत्रित काम केल्यास गावांचा विकास शक्य असेल असं मत रावरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केलं रावरी तालुक्यातील गणेगाव इथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ झाला आहे आणि या प्रसंगी ते बोलत होते या प्रसंगी बोलताना आमदार पुढे पंचायत हे गावोगावी विकासाची नवी दिशा आहे आहे गावामधील प्रत्येक घटक एकत्रित येऊन काम केल्यास सर्वांगीण विकास शक्य गणेगाव हे आधीच आदर्श गाव म्हणून ओळखलं जातं परंतु या अभियानामुळे गाव अधिक स्वच्छ जलसमृद्ध आणि विकासाभिमुख होईल ग्रामविकासासाठी आवश्यक असलेल्या अनेक योजना आता थेट जनतेच्या दारी पोहोचणार आहेत मी स्वतः यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोपट भाऊसाहेब कोवर्णे हे होते व्यासपीठावरती भाजप जिल्हा सरचिटणीस अमोल भनगडे गटविकास अधिकारी सुरेश तायडे तलाठी प्रदीप पवार पंचायत समिती स्वच्छता अभियान अधिकारी श्री बेल्हेकर कृषी सहाय्यक विभाग अंत्रे प्रवीण गायकवाड भाऊसाहेब राऊत अर्चना हर्दे आणि ग्रामपंचायत पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते प्रास्ताविक अमोल भनगडे यांनी केलं सूत्रसंचालन सतीश कोवर्णे यांनी केलं आभार विकास कोबरणे यांनी मानलेत शुभारंभ सोहळ्यासाठी गावामधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते यामध्ये सरपंच शोभा भनगडे उपसरपंच भाऊसाहेब कोबरणे बाबासाहेब कोबरणे साहेबराव कोबर्णे विकास कोबरणे बाळासाहेब कोबरणे अशोक कोबरणे कैलास कोबर्णे कचरू कोबर्णे भवन कोबरणे आदिनाथ कोबरणे प्रवीण कोबरणे राजेंद्र कोबरणे यांसह ग्रामस्थ महिला युवक या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा पंच्याहत्तराव वाढदिवस मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा होत आहे आणि महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळातले सगळे त्यांचे मंत्री त्यांनी निर्णय घेतला का सतरा तारखेला प्रत्येक गावामध्ये स्वच्छता अभिमानात राबवण्याचा निर्णय घेतल्याचं काम केलंय आणि त्या निर्णयामुळं थी थी आज गणेगाव ही आदर्श गाव आहे आणि विकासाच्या वाटेला मोठ्या प्रमाणामध्ये जोरात काम चालू आहे आणि मलाच या ठिकाणी आपल्या पंचायत समितीच्या व्हिडिओ त्यांनी आग्रह धरला की करविले साहेब आज ह्या कार्यक्रमासाठी का तुम्ही गणेगावला यावा म्हणून आमचे मित्र आमच्या अमोलजी भनगडे आणि त्यांचे सगळे ग्रामपंचायतचे सदस्य असतील ग्रामस्थ असतील गावकरी असतील यांच्या आगसा मला ह्या कार्यक्रमाला येण्याची संधी मिळाली आणि मला आल्यानंतर एक मोठा आनंद झाला तीन त्यांना एक पुरस्कार मिळाले राज्य सरकारच्या माध्यमातून आणि पुढचा पुरस्कार राज्याच्या सरकारच्या माध्यमातून प्राप्त होईल मिळेल अशी मी अपेक्षा या निमित्ताने करतो आणि नेहमी सातत्याने त्यांना सहकार्य करण्याचं काम केलं जाईल हीच काही या निमित्ताने देतो आणि मोदी साहेबांना आपल्या राज्याच्या वतीने आणि विशेष करून माझ्या मतदारसंघाच्या वतीने मनापासून अशा शुभेच्छा करतो का त्यांचं आरोग्य चांगलं राहू त्यांच्या माध्यमातून देशाची एक वेगळी आणि सेवा चरणी आज या ठिकाणी आमच्या गणेगाव नगरीमध्ये मुख्यमंत्री समृद्धी ग्राम योजना ही योजना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्या संकल्पनेतून ही योजना पुढे आली आणि ह्या योजनेची कार्यशाळा राज्यस्तरीय पुणे या ठिकाणी झाली दुसरी कार्यशाळा जिल्हास्तरीय या ठिकाणी झाली तिसरी कार्यशाळा तालुकास्तरीय म्हणजे आमच्या राऊरी तालुक्यामध्ये झाली आणि राऊरी तालुक्याच्या वतीनं जी कार्यशाळा किंवा जी ग्रामसभा करायची होती ती कार्यक्रम करण्याचा बहुमान कर अभिमान आमच्या गावाला त्या ठिकाणी मिळाला आणि आज आमच्या गावमधून ह्या अभियानाचा शुभारंभ या ठिकाणी झाला तो शुभारंभ ज्यांच्या हस्ते झाला ते आमचे सर्वांचे लाडके नेते आमदार शिवाजीराव कळिरे साहेब यांच्या या ठिकाणी शुभ असते त्या ठिकाणी याचा या शुभारंभ या अभियानाचा या ठिकाणी झाला हा या अभियान होत असताना था अनेक प्रश्न त्या ठिकाणी आहेत अनेक विषय त्या ठिकाणी काम करायचं आहे परंतु मी आपल्याला विश्वास खात्री या ठिकाणी देऊ शकतो कारण हे अभियान आहे हे अभियान मान्य आमदार शिवाजीराव कळिरे साहेब यांच्या माध्यमातून पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून आणि युवा नेते अक्षयदादा करडे यांच्या माध्यमातून हे गाव निश्चित या ठिकाणी राज्य स्तरापर्यंत पोहोचल असा विश्वास या ठिकाणी आम नागरिकांच्या वतीने मी या ठिकाणी आपल्याला देतो आणि निश्चित आम्ही तालुका असेल तर, जिल्हास्तरीय असेल आणि राज्यस्तरीय असल ह्या अभियानामध्ये आम्ही तर, निश्चित यशस्वी होऊ कारण की आम्हाला माहीत आहे या ठिकाणी आमच्या गावचा लोकसहभाग ह्या लोकांचं प्रचंड प्रेम आणि या लोकांच्या आमच्या गावाचं कष्ट हे आम्हाला माहित आहे त्याच्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आम्ही निश्चित या अभियानामध्ये यशस्वी हा विश्वास या ठिकाणी आपल्याला देतो आणि जे करल, करल। या राऊरी तालुक्यातील गाव आहेत की मी या गावांनाही कधी विनंती करेल आवाहन करेल की आपणही या योजनेमध्ये सहभागी व्हावं अत्यंत चांगली योजना आहे शंभर दिवसाचा हा कार्यक्रम आहे शंभर मार्कचा कार्यक्रम आहे आणि वेगळं काही करायचं नाही आपल्याला या ठिकाणी त्या प्रश्नपत्रिकेप्रमाणेच आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे आणि त्याच्यावरच आपल्याला काम करून इतरही गावांनी त्या ठिकाणी यशस्वी या त्यासाठी मी रौरी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी आज शुभारंभ झाला यासाठी कर मान्य करडिले साहेब या ठिकाणी उपस्थित राहिलेत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुरेश तायडे साहेब असतील कृषी विभागाचे महसूल विभागाचे आरोग्य विभागाचे बचत बचतगट विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत सर्व सन्मान्य ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्यांचे सर्वांचे व सर्वांचे गणेगाव ग्रामपंचायतच्या वतीनं आभार मानतो पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचे आभार मानतो आणि आमच्यावर सदैव अशाच पद्धतीनं प्रेम करावं आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद महेश दाने सी चोवीस तास राहुरी आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे ना तर मग आज सी चोवीस तास या आपल्या युट्यूब चॅनल ला लाईक ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन क्लिक करायला तर अजिबात विसरू नका कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा